महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेला पन्नास कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. यातील प्रभाग क्रमांक वीस मध्ये पन्नास लाखाच्या कामाचे उद्घाटन आमदार इद्रिसभाई नायकवडी यांच्या हस्ते करण्यात आले. माजी नगरसेविका स्वाती पारधी यांच्या पाठपुराव्यामुळे पन्नास लाखांच्या कामाला सुरुवात करण्यात आली. या प्रभागातील अंतर्गत रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली. यावेळी युवा नेते श्वेत पदम कांबळे, राधिका हारगे तसेच राष्ट्रवादीचे पदाधिकारी उपस्थित होते. मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. आमदार इद्रिसभाई नायकवडी यांनी या भागात उर्वरित कामे मार्गी लावू देण्याचं आश्वासन दिलंय. यावेळी माजी नगरसेविका स्वाती पारधी यांच्या हस्ते आमदार इद्रिसभाई नायकवडी यांचा सत्कार करण्यात आलाय.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांनी सांगली, मिरज, कुपवाड आणि शहर महानगरपालिकेला पन्नास कोटी निधी मंजूर करून आज प्रभाग क्रमांक वीस मध्ये कृष्णाघाट येथे पन्नास लाखाच्या कामाचं उद्घाटन माननीय आमदार नायकवडी साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. उपस्थित नागरिक आणि राष्ट्रवादीचे पदाधिकारी उपस्थित होते. तर साहेबांनी कितीतरी वर्षाचा प्रश्न आज कृष्णाघाटावर त्यांना कुठल्या सोयी सुविधा उपलब्ध होत नव्हत्या, की बँकेचं कर्ज मिळत नव्हतं त्यांना, कुठलं सोयीच उपलब्ध होत नव्हत्या, की त्यांना सिटी सर्वे नंबर आज साहेबांनी कितीतरी दिवसाचा प्रश्न हा मार्गी लावला. तर आज कृष्णाघाटावर त्या लोकांच्या चेहऱ्यावर एवढा आनंद होता की साहेबांमुळे हे काम झालं. तरी त्यांनी पण साहेबांचे आभार मानले नागरिकांनी आणि मी पण साहेबांचे आभार मानते की ह्या नागरिकांचा प्रश्न मार्गी लावला. तसेच साहेब अजून दोन तीन कामं कृष्णाघाटावर पेंडिंग आहेत, तर साहेबांनी सांगितले की सगळी कामं मी पूर्ण करेन असे आश्वासन पण दिलेलं आहे.